नमस्कार. आता ईश्वरीचा जॉब हा सुटलेला असतो. ईश्वरी घरी आलेली असते. ईश्वरीला घरी बघून सुप्रिया म्हणते, ईशू तू लवकर आलीस? तेव्हा ती म्हणते, हो आई, मी हा जॉब सोडून दिला आहे. आता ते ऐकून राकेशला बरं वाटतं. राकेश म्हणतो मनात की वा, बरं झालं, माझी आता मिस इंदोरची जिलेबी माझ्या जवळच राहणार, त्या अर्णवच्या जाळ्यातून सुटली. आता इकडे अर्णवशी आकाश बोलायला आलेला असतो. आकाश म्हणतो, दादा तू असशील मोठा बिझनेसमॅन, पण तुला ना नात्यांची किंमत नाही आहे. तुला नात्यांमधलं काहीही कळत नाही. तू नात्यांची किंमत करत नाहीस. नाते ओळखण्यात, माणसं ओळखण्यात तू झिरो आहे, झिरो. तुला त्यातलं काहीही कळत नाही. फक्त मोठा बिझनेसमॅन आहेस म्हणून आहेस, पण माणसांना ओळख ओळखण्यात तुला काहीही जमत नाही. आता आकाश अर्णवला खूप काही बोलत असतो. इकडे अर्णवला सारखी ईश्वरीच दिसत असते, सारखी ईश्वरीचाच मनात त्याच्या विचार येत असतो. इकडे अंजली आजीला सांगत असते की आता चिंटूची आणि ईश्वरीची भेट कधी होणार नाही का गं? काही झालं तरी त्यांची भेट झाली पाहिजे. आता इकडे ईश्वरी फ्रेश होऊन बाहेर आलेली असते आणि राकेश ईश्वरीशी बोलायला आलेला असतो. तो ईश्वरीला म्हणतो, हे बघा ईश्वरीजी, तुम्ही नका काळजी करू, ही नोकरी गेली ना जाऊ दे, आपण दुसरी नोकरी शोधू, मी शोधेन तुमच्यासाठी. तेव्हा ईश्वरी म्हणते, नको, काही गरज नाही आहे, मी शोधेन. तेव्हा राकेश म्हणतो, असं कसं करता ईश्वरीजी, मी पण तुमच्या खास जवळचाच माणूस आहे, मी तुमच्यासाठी एवढी नोकरी शोधूच शकतो. असं म्हणत म्हणत तो ईश्वरीच्या जवळ येत असतो. ईश्वरीला खूप टेन्शन आलेलं असतं, ती नोकरीचाच विचार करत असते. आता माझी नोकरी गेली, मला दुसरी कधी मिळेल, कशी असेल ती नोकरी. आणि त्याच संधीचा फायदा घेऊन राकेश हा ईश्वरीच्या जवळ येतो. जवळ येऊन तिचे दोन्ही हात हातात घेतो आणि ते हात हातात घेऊन अजून जवळ येण्याचा प्रयत्न करत असतो. ते आता ईश्वरीला सुद्धा समजतं. ईश्वरी मागे जात असते, तेवढ्यात तिथे सुप्रिया येते आणि सुप्रियाला ते बघून वेगळंच वाटतं. सुप्रियाला राकेशचा राग येतो आणि ती येऊन राकेशच्या सटासट थोबाडीत वाजवते आणि म्हणते, काय करताय तुम्ही राकेशजी? अहो मी तुम्हाला काय समजत होते आणि तुम्ही काय निघालात? तेव्हा तो म्हणतो, काय काय झालं? अहो मी असं काही करत नव्हतो, त्यांना मी फक्त धीर देत होतो. सुप्रिया म्हणते, हा असा धीर? अहो माझी मुलगी काय एकटी नाही आहे आणि तिने नोकरी केलीच पाहिजे असं काही नाही आहे. तिची एक नोकरी गेली आहे, तिला उद्या दुसरी नोकरी भेटेल ना, त्यात काय ती काय मोठी लढाई हरलेली नाही आहे. तुम्ही एवढं काय तिला कसला धीर देताय? आणि जरा तिच्यापासून लांबच राहा. मित्र असला म्हणून काय आलं, जवळ येण्याचा प्रयत्न करू नका. चल इशू घरी. आणि ती ईश्वरीला घरी घेऊन जाते. आता राकेशला सुप्रियाचा खूपच राग आलेला असतो. तो आपल्या गालावर हात फिरवून म्हणतो, या सगळ्याचा मी बदला घेईन. एकदा माझं आणि तुमच्या मुलीचं लग्न होऊ दे, बघा मी सगळ्याचा कसा बदला घेत होते. आता राकेशला चांगलाच धडा शिक मिळालेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.